नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका विभागीय क्रमांक तीन प्रभाग वीस कर्मचाऱ्यांच्या वतीने सौ वैशालीबाई विजय वाघमारे, श्रीमती सुशीला नागनाथ लोखंडे, श्रीमती शालिनी पांडुरंग वाघमारे या सफाई दूत कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम प्रभागाच्या वतीनं आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, मुख्य आरोग्य निरीक्षक केदारनाथ गोटे, माजी आरोग्य निरीक्षक संग्राम पाटील, प्रभाग वीसचे आरोग्य निरीक्षक रवींद्र राजाभाऊ सर्वगौड, प्रभाग एकवीसचे आरोग्य निरीक्षक सोमनाथ ताकभाते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले व मुख्य आरोग्य निरीक्षक गोटे यांनी मनोगत व्यक्त करून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांस पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
त्या पट्ट पाच वाजता चार वाजता उठायच्या. अगोदर दोन पारगी होती. मावशांना माहित आहे, माझ्या जुन्या मावशांना. गोटे साहेब, दोन पारगी होते अगोदर. ही माऊली पट्ट चारला यायची, दहा वाजेपर्यंत काम करायची, पुन्हा चार वाजता हाजरी व्हायची, परत ही माऊली चार वाजता परत यायची. तर आता एक पारगी झाली. ही जुन्या आमच्या मावश्या बसायला लाट कमिटीमध्ये आमच्या आमच्या भगिनी कामाला लागल्या तो बागेकडे. पण या माऊल्याकडे जबाबदारी होती. साहेबांनी एकदाच काम सांगितलं, रान आरशासारखं स्वच्छ झालं. एकदाच आरशासारखं रान स्वच्छ झालं. माझी माऊली कधी खिडकीत बघून साहेबापुढं पदर घ्यायची. माझा साहेब आला. काम काळ वेळ बदललेला आहे काळानुसार.
यावेळी ट्रेड युनियनचे सल्लागार गौतम नागटिळक, प्रमुख संघटक सुनील शिंदे, प्रभागाचे जमादार नागनाथ गायकवाड, सुनील थोरात, गोरख मस्के, अभिजित गाठांगरे, बोधीपाल कांबळे, विलास काळे, रामलू गुडशोलू व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.